तर हॅलो फ्रेंड्स, तर मी swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आणले तुमच्यासाठी two B H K flat जे की लोकेटेड आहेत इंदिरानगरसारख्या पूर्णपणे डेव्हलप झालेल्या अशा सुंदर परिसरामध्ये. आणि इंदिरानगरमध्ये पण चारवाघ चौकाजवळ आपला आजचा हा प्रोजेक्ट असणार आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला एक हजार ऐंशी स्क्वेअर फूटसारख्या मोठ्या साईजमध्ये two B H K flat बघायला मिळणार आहे. आणि आपण जर लोकेशन बघितलं तर पूर्णपणे डेव्हलप आहे, जे की आपण बघू शकतो. आपल्या प्रोजेक्टच्या समोर हा मोठा पंधरा मीटर रोड आहे, कमर्शियल रोड आहे आणि रोडच्या समोरच आपल्याला गार्डन देखील बघायला मिळतं. असा असणार आहे आपला आजचा हा two B H K flat, जो की एकदम प्राईम लोकेशन असणार आहे. आणि याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. लोकेशन तर बघितलं, हा मेन रोड आहे, पंधरा मीटर रोड आहे. या साईडला इंदिरानगर आहे, म्हणजे हा देखील इंदिरानगरचाच परिसर आहे, पण मेन चारवाघ चौक इकडे आहे आणि मुंबई आग्रा हायवे हा समोरच्या बाजूला असणार आहे. म्हणजे फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर आपल्या या प्रोजेक्टपासून मुंबई आग्रा हायवे असणार आहे. असा हा परिसर आहे ज्यामध्ये सर्व स्कूल, कॉलेजेस, मार्केट सर्व काही जवळ असणार आहे. आणि बाकी आपण जर प्रोजेक्ट बघितला तर या प्रकारचं एलिव्हेशन आपल्याला इथे बघायला मिळतं. बघितलं एलिव्हेशन, अतिशय सुंदर एलिव्हेशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. एका मजल्यावर फक्त दोनच फ्लॅट असणार आहे, सेम साईज एक हजार ऐंशी square feet two B H K मिळणार आहे. आणि या प्रोजेक्टची आपण जर पार्किंग बघितली, ही स्पेशियस पार्किंग आहे, सेपरेट अलॉटेड पार्किंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आणि पूर्ण सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या अंडर ही संपूर्ण पार्किंग इथे असणार आहे. आणि या बाजूला असणार आहे आपली मेन एंट्रन्स लॉबी, ज्या ठिकाणी इथे एक मोठं सेफ्टी गेट असेल आणि इथून आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला जिना आणि आपली लिफ्ट. समोरच्या बाजूला आपली लिफ्ट आहे, लिफ्ट आणि पूर्ण आपल्या प्रोजेक्टमधील सर्व कॉमन लाईटी या सर्व सोलारवर लागणार आहेत, त्यामुळे तुमचा मेंटेनन्स हा तेवढाच कमी होणार आहे. तर असा झाला आपला ग्राउंडचा एरिया. वरती आहे आपले फ्लॅट, तेही बघूया चला. तर आपल्या प्रत्येक मजल्यावर आपल्याला दोन फ्लॅट बघायला मिळतात. दोघंही फ्लॅटच्या मध्यभागी ते लिफ्ट असणार आहे आणि वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आपल्याला दोघंही फ्लॅट बघायला मिळणार आहे. या ठिकाणी आपला मेन डोअर साईज हाईट बघू शकता, चांगली मोठी आहे आणि त्यासोबतच युरोपाचे लॉक आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेले आहे. डबल साईड लॅमिनेट डोअर आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि इथून आत आल्यानंतर हा आपला लिव्हिंग एरिया.
तर हा आहे आपला लिव्हिंग एरिया. साईज आपल्याला मिळणार आहे बारा फूट बाय सोळा फूट, चांगली मोठी साईज आहे आणि त्यासोबतच दोन मोठ्या विंडो आहेत, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुमच्या या लिव्हिंगमध्ये असणार आहे. आणि एक मेन म्हणजे साईज मोठी असल्यामुळे तुमचा सोफा सिटिंग एकदम व्यवस्थित होईल. त्यासोबतच तुम्ही डायनिंग सेटअप पण या ठिकाणी करू शकता. डायनिंग सेटअप नसेल करायचा, डायनिंगसाठी पण सेपरेट जागा आपण किचनमध्ये प्रोव्हाइड केली आहे, जी की आपण पुढे बघूया. बाकी आपण जर इथं सर्व इलेक्ट्रिक पॉईंट बघितले तर हे सर्व आपला अँकर आणि वायरिंग हे सर्व पॉलिकॅपमध्ये मिळणार आहे. या ठिकाणी एक मेन म्हणजे आपल्या लिव्हिंगला अटॅच एक बाल्कनी मिळते आणि बाल्कनीची साईज सर्वात मोठी असणार आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी जवळपास सोळा फूटची बाल्कनी इथे बघायला मिळते आणि बाल्कनीमध्ये आपल्यासमोर एसीच्या रेलिंग आणि बारा M M toughen glass provide केलेला आहे. आणि एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या समोरचा व्ह्यू आपण समोर बघू शकतो. साठ फूट रोड आपल्याला आपल्या या प्रोजेक्टच्या समोर बघायला मिळतो आणि आप-, या साठ फुटी रोडच्या समोरच्या बाजूला गार्डन असणार आहे. या ठिकाणी आहे इंदिरानगरचा चारवाघ चौक आणि या रस्त्यालाच पुढे मुंबई आग्रा हायवे, म्हणजे आपल्या या प्रोजेक्टपासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर मुंबई आग्रा हायवे असणार आहे. समोर गार्डन आहे. असं एकदम जबरदस्त लोकेशन आपलं आजचं आहे आणि त्याच प्रकारचा आपला हा फ्लॅट पण असणार आहे. बाकी हा झाला आपला लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर या बाजूला असणार आहे आपलं किचन. किचनची साईज जर आपण बघितली तर दहा फूट बाय सोळा फूट चांगली मोठी साईज आहे. त्यासोबतच एल शेपमध्ये प्लॅटफॉर्म मिळतोय जो की वास्तूप्रमाणेच असणार आहे. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे, म्हणजे तुमच्या मिक्सर ओव्हनसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि त्याचप्रमाणे फ्रीजसाठी सर्व गोष्टी इथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत. या ठिकाणी पण एक मोठी विंडो मिळते ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्या किचनमध्ये आत्ता पण आहे. आपल्या किचनच्या समोरच्या बाजूला इथे असणार आहे तुमचा डायनिंग एरिया. जसं की तुम्हाला म्हटलं होतं, तुम्ही हॉलमध्ये पण करू शकता कारण की साईज मोठी आहे, किंवा तुम्ही किचनमध्ये पण तुमचा डायनिंग सेटअप करू शकता. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक नळाचं कनेक्शन दिसतंय, हे असणार आहे तुमच्या वॉशिंग मशीनसाठी. आणि त्याच्या पुढे आल्यावर या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट वॉशरूम. या ठिकाणी आपल्याला इंडियन वॉशरूम इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. सर्व फिटिंग जी आपण इथे बघतोय ती सर्व जॅगवरची बघायला मिळते आणि टाईल्स या पूर्ण मॅट फिनिशमध्ये असणार आहे. एकदम प्रीमियम काम आपल्याला पूर्ण या घरामध्ये बघायला मिळतंय. आणि बाकी आपल्या या वॉशरूममध्ये आपल्याला सोलार व गिझरचा सगळे सेपरेट पॉईंट इथे काढून दिलेले आहेत. या ठिकाणी आपण जेवढ्या पण फ्रेम बघतोय, म्हणजे आपण जर वॉशरूमची फ्रेम बघितली तर ही ग्रेनाईटची बघायला मिळते आणि जेवढे पण डोअर फ्रेम आहेत या सर्व आपल्याला वुडनमध्ये बघायला मिळणार आहे. बाकी इथे आपले दोघंही बेडरूम आहेत, त्यातील हा आपला पहिला बेडरूम असणार आहे. साईज बारा फूट बाय सोळा फूट, चांगली मोठी साईज आहे. दुसरा बेडरूम जो आहे तो पण या साईजमध्ये बघायला मिळणार आहे. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग जी तुमच्या रूममध्ये गरजेची आहे सर्व प्रोव्हाइड केली आहे. त्यासोबतच एक फुटलॅम्प इथे प्रोव्हाइड केलेला आहे.
या ठिकाणी देखील आपल्याला एक मोठी विंडो बघायला मिळते. साईडनी पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम मिळते आणि एल्बॉसचीच सर्व फिटिंग इथे प्रोव्हाइड केलेली आहे. असा झाला आपला हा फर्स्ट बेडरूम. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी तुमचा सेकंड बेडरूम आहे. तर हा आहे तुमचा सेकंड बेडरूम. साईज मिळते बारा फूट बाय दहा फूट, सेम साईज आहे पहिला बेडरूम सेकंड बेडरूम. फक्त हा आपला मास्टर बेडरूम असणार आहे आणि या बेडरूममध्ये आपल्याला दोन विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगलं क्रॉस व्हेंटिलेशन या रूममध्ये असणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या या बेडरूमला इथे एक वॉशरूम देखील बघायला मिळतं. तर असा हा संपूर्ण आपला टू बी एच के फ्लॅटचा प्रोजेक्ट असणार आहे, ज्यामध्ये आपल्याकडे एका फ्लोरात दोन टू बी एच के बघायला मिळत आहेत आणि साईज मिळते एक हजार ऐंशी स्क्वेअर फीट. आणि प्राइसिंग जर बघितली तर पंचावन्न लाखामध्ये तुम्हाला हा all include two B H K मिळणार आहे. लोकेशन आहे आपलं आजचं इंदिरानगरला चारवाघ चौकजवळ. आपल्या या प्रोजेक्टपासून मुंबई आग्रा हायवे फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर असणार आहे आणि आपल्या प्रोजेक्टच्या समोरच हा साठ मीटर डी पी रोड बघायला मिळतो आणि त्यासमोरच ओपन स्पेस देखील असणार आहे. असा हा प्रोजेक्ट आणि असा हा आपला प्रीमियम एरिया आहे. तुम्हाला जर या साईटवर व्हिजिट करायची तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असा आहे आपला आजचा टू बी एच के फ्लॅटचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.